पण त्यांच्या त्वचेतून एक वेगळा अग्नीचा तेज दिसत असायचं आणि मला ते ना सहज मी वावरत असलेल्या प्रत्येक वातावरणात मला त्यांचा भास आभास होत राहिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला ही कन्सेप्ट अशी आहे की याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की ते ना इथे आहे, माझ्या इथे आहे. हे तुम्ही जिथे हे चित्र चित्र ठेवाल ना त्या प्रेझेन्समध्ये ते तुम्हाला अनुभवायला मिळतील. त्यामागे ही कल्पना होती. हा भारतातला पहिला प्रयोग आहे. याचं लोकार्पण बदलापूरला महामंडलेश्वर आबानंदगिरी महाराज यांनी केलं होतं आणि ही खूप व्हायरल झालं होतं त्या काळात, त्या त्या वर्षामध्ये. याचे काही इफेक्ट्स कलरचे तुम्हाला एक वेगळ्या याच्याने पाहायला मिळतील. हे तर तुम्ही पाहतच आहात.
हं.
ओके, आता हे पहा.
कसं? हं.
आणि मुळातच महाराजांची त्वचा ही अग्नी, हठयोगातला अग्नीचा संस्कार केल्यानंतर त्यांच्या त्वचेतून हे तेज बाहेर येतच होतं. हे एवढं सोपं नाही आहे आणि ज्या पद्धतीने हे ऑइलसारखं उपयोग केलेलं आहे.
एकदम म्हणजे.